नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मानिनी आईंनी साठे गुरुजींच्या सांगण्यावरून घरात सत्यनारायणाची पूजा ठेवलेली असते आणि त्या पूजेत तिला कळते की माझ्या लेकरांच्या संसारात सध्या कसलाही आनंद नाही आहे. तेच दुसरीकडे आता मिथुन भाऊची मानिनी वहिनींना सांगतात की आपले मुलं कुठे बाहेर गेलेच नाही आहे, लग्न झाल्यापासून ते घरीच आहे, आपण त्यांना हनीमूनसाठी कुठेतरी बाहेर फिरायला पाठवलं पाहिजे, म्हणजे त्यांना एकांत मिळेल आणि ते खऱ्या अर्थाने एक दुसऱ्याला समजून घेतील. त्याचमुळे आता बाबा आणि आई दोन्ही ठरवतात की आपल्या मुलांना कुठेतरी बाहेर फिरायला पाठवायचं. तर आता पार्थ आणि नंदिनीची अजिबात इच्छा नसते कुठेही बाहेर हनीमूनला जाण्याची, पण मात्र आईबाबाच्या आग्रहाखातीर ते दोन्हीही तयार होतात. पण मात्र नियतीला काहीतरी वेगळंच हवं असतं. आता खऱ्या अर्थाने जीवा आणि काव्या एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. नकळतच काव्या जीवाच्या जवळ आल्यामुळे आता त्या दोघांनाही त्यांचं जुनं प्रेम आठवू लागणार. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा पुढील हा हनीमूनचा सिक्वेन्स तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून सांगा. आणि मालिकेच्या अशाच पुढील भागांच्या अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.